श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात हळदीला शुभ मानले जाते. हळद घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते, त्यामुळे हळदीचा वापर धार्मिक कार्यात केला जातो. हळद अनेक रंगात येत असल्याने तिचा ग्रहांशी देखील संबंध येतो. हळदी ही पिवळ्या, काळ्या आणि केशरी रंगात आपल्याला पाहायला मिळते. पिवळ्या हळदीचा रंग हा गुरुग्रहाशी संबंध येतो, तर केशरी रंगाच्या हळदीचा मंगळ ग्रहाशी आणि काळ्या हळदीचा शनीशी संबंध येतो, असे आपले ज्योतिषशास्त्रात सांगण्यात येते. जेवणाची चव वाढवण्यासाठी सुद्धा स्वयंपाकघरात हळदीचा वापर केला जातो. हळद जितकी जेवणात वापरली जाते तितकेच महत्त्व त्या हळदीला पूजेत देखील देण्यात आले आहेत. हळदीमुळे जीवनात सुख आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. हिंदू धर्मात हळदीला शुभ मानले जाते. हळद घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते, त्यामुळे हळदीचा वापर धार्मिक कार्यात केला जातो. हळद अनेक रंगात येत असल्याने तिचा ग्रहांशी देखील संबंध येतो. हळद ही पिवळ्या, काळ्या आणि केशरी रंगात आपल्याला पाहायला मिळते. पिवळ्या हळदीचा रंग गुरुग्रहाशी संबंध येतो, तर केशरी रंगाच्या हळदीचा मंगळ ग्रहाशी आणि काळ्या हळदीचा शनीशी संबंध येतो, असे आपले ज्योतिषशास्त्र सांगते. जर करिअरमध्ये प्रगती आपली थांबत असेल, सतत आर्थिक अडचणींना सामना करावा लागत असेल किंवा आरोग्याच्या संबंधित समस्या निर्माण होत असतील तर हळदी संबंधित काही उपाय केल्याने आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर ते कोणते उपाय आहेत तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जर तुमच्या कुंडलीतील गुरु नकारात्मक किंवा कमजोर असेल तर त्या व्यक्तीने गळ्यात पिवळ्या रंगाच्या धाग्यात हळदी घालावी. तसेच चिमूटभर हळद बादलीत टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. असे केल्याने गुरुदोषापासून सुटका होते. जीवनातील अनेक संकटे हे यामुळे दूर होतात. तुमच्या लग्नात अडचणी येत असतील किंवा वैवाहिक जीवनात वाद होत असतील तर पाण्यात हळद मिसळून रोज सकाळी सूर्याला आपण त्या हळदीचं जल अर्पण करायचं आहे. यामुळे तुम्हाला संवाद नीट साधता येईल. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर कपाळावर हळदीचा टिळा लावा. पैसे वाचवण्यासाठी 2 हळकुंड तिजोरीत ठेवा, त्यामुळे आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाहीत. असे म्हटले जाते की भगवान विष्णूला हळदी ही अतिशय प्रिय आहे. गुरुवारी हळदी दान केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, तसेच लक्ष्मी देवीची कृपा देखील आपल्यावर राहते. असे केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या या दूर होतात. झोपेत तुम्हाला जर वाईट किंवा भयानक स्वप्न पडत असतील तर हळदीचा तुकडा उशीजवळ ठेवा. असे केल्याने वाईट स्वप्ने पडत नाहीत. अनेक प्रयत्न करूनही व्यवसायात किंवा कामाच्या ठिकाणी अडचणी निर्माण होत असतील तर दर गुरुवारी हळदीच्या गाठीचा हार श्री गणेशाला अर्पण करा. असे केल्याने कामातील सर्व अडथळे हे दूर होतात, तसेच व्यवसाय देखील सुरळीत आणि चांगला चालतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.